रेणुका संतोष कोटा यांना व्यावसायिक क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार प्रदान अहमदनगर ध्येय उद्योग समूह पुणे व युवाध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सौर रेणुका संतोष कोटा यांनी केलेल्या व्यावसायिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आलाय या क्षेत्रात चोवीस वर्षांपासून कार्यरत आहेत तनुश्री या स्किल डेव्हलपमेंट सेंटर व ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण सहा वर्षांपासून चालू आहे आणि याला प्रतिसादही छान मिळत आहे इथे शिकून मुली व महिला स्वबळावर व आत्मविश्वासाने उभ्या राहतात हेच या सेंटरचे उद्देश आहे प्रत्येक महिलेने स्वतःचं अस्तित्व निर्माण करणे आजच्या काळाची गरज आहे म्हणूनच तनुश्री या स्किल डेव्हलपमेंटचं सेंटरचे महिलांना शिका व स्वावलंबी व्हा याच पद्धतीने कोर्स राबवले जातात या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार प्रदान करण्यात अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जेराव निमसेसर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहाणू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत युवा ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं दुसरे प्रमुख पाहुणे श्री विपुल शेठ वाखुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्त्वाची असते असे सांगितले अध्यक्ष भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहाडू सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे सांगितले समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या परिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले Subscribe now and press the bell icon. Never miss an update.